इगतपुरी तालुक्यामध्ये धरणांनी तळ गाठला असून मान्सून दाखल होऊन एकवीस दिवस झाले असून मात्र पावसानं पाठ फिरवल्यानं हा तळ गाठला गेलाय. वालदेवी, भावली, वाकी, भाम धरणात शून्य टक्के पाणीसाठा आहे. तर दारणा धरणामध्ये तीन पूर्णांक चौसष्ट, कडवा धरणात सहा पूर्णांक चाळीस, मुकणे धरणामध्ये दोन पूर्णांक त्रेचाळीस तर तळेगाव डॅममध्ये पाच पूर्णांक एक इतकाच टक्का पाणीसाठा आता शिल्लक राहिला आहे. मुंबई आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांना इगतपुरी तालुक्यातील धरणांमधूनच वर्षभरामध्ये पाणी पुरवठा केला जात असतो. मात्र पावसानं अशीच जर ओढ दिली तर येणाऱ्या दिवसात मोठा दुष्काळ पडण्याची भीती व्यक्त केली जाते. कृत्रिम पाऊस पडण्याची मागणी येत असून यापुढे आता कृत्रिम पाऊस पाडण्याची मागणी येत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.